नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, नाशिक आणि मुंबई, कल्याण मुंबईचा रोड शो खरं तर केला सायंकाळच्या वेळेस आणि दुसऱ्या दिवशी इंडिया आघाडीतील अनेक नेते यांच्या उपस्थितीत आणि जे काही प्रस्तावक यांच्या उपस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी आपला फॉर्म भरला, आपली उमेदवारी तिसऱ्यांदा भरली आणि मोदींच्या या नंतर मोदी तर प्रचाराला वगैरे तिथं कधी जातील किंवा निवडून आल्यावर सर्टिफिकेटच घ्यायला जातील अशी पण परिस्थिती नरेंद्र मोदींच्या बाबतीत आहे. आता त्यांचा देशभर प्रवास असतो, देशभर प्रचार असतो. आता काल जेव्हा नाशिकमध्ये त्यांची पिंपळगावला सभा होती, लाखोंची एकतर गर्दी आणि अनेक लोक, अनेक शेतकरी, खरं तर कांदा उत्पादक शेतकरी म्हणा किंवा द्राक्ष उत्पादक शेतकरी म्हणा, हा जो कांदा आणि द्राक्षाचा पट्टा येथील शेतकऱ्यांच्या अनेक अपेक्षासुद्धा नरेंद्र मोदींकडूनच असतात आणि लोकांना पण माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा किंवा अन्य कोणी पक्ष या सगळ्या गोष्टी सोडवू शकत नाही. नरेंद्र मोदीच किंवा भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार हेच कांद्यावर किंवा द्राक्षावर या अशा प्रकारच्या मागण्या असतील किंवा काही प्रश्न असतील, हे प्रश्न सोडू शकतात हे शेतकऱ्यांना पण माहिती आहे. तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या काही अपेक्षा आहेत त्यासुद्धा मोदी नक्कीच सोडवतील. त्यांनी तसं भाष्य पण केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांनी पण अनेक गोष्टी सांगितल्या आहे, पाण्याच्या अनेक गोष्टी सांगितल्या आहे. या सगळ्या गोष्टी वास्तवात जेव्हा उतरायच्या असेल किंवा इच्छाशक्ती असेल तेव्हा नक्कीच या सगळ्या गोष्टी होत असतात. लोकांनी विश्वास जर ठेवला आणि तो पूर्ण ठेवला, ज्या लोकांना काम करण्याची संधी आपण 10 वर्ष दिली, आता देशाची जी प्रगती आहे, देश जो काही काँग्रेसने 50-50 वर्ष जो काही खाईमध्ये घातला होता, मोठ्या दरीमध्ये ठेवला होता, त्यातून नरेंद्र मोदींनी 10 वर्षामध्ये प्रगती करून तो देश आज एका वेगळ्या वळणावर येऊ नये. आज देशावर असलेलं संकट मग करोनाचं असेल किंवा अन्य काही ठिकाणचे दुष्काळ असतील, काही ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून लोकांवर अनेक प्रकारचं संकट देशभरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरूच असतात. मग युक्रेन असेल, रशिया असेल किंवा इकडं गाझापट्टीमध्ये इस्रायलचं आणि फिलिस्तीनचं या युद्ध चालू असताना आणि ह्या सगळ्या गोष्टी तर डायरेक्ट रिलेटेड आहे अर्थव्यवस्थेशी. पेट्रोल आहे, दळणवळण आहे, व्यापार आहे, या सगळ्या गोष्टी रिलेटेड असताना नरेंद्र मोदींनी देश आणि देशाची अर्थव्यवस्था अगदी सुदृढ ठेवली. कुठेही तिला असं गालबोट लागू दिलं नाही. देशातली लोकांना अगदी लोक 7%, 8%, 11%पर्यंत देशातली महागाई वाढत होती डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये. 4%पेक्षा जास्त महागाईसुद्धा वाढू दिली नाही. या सगळ्या गोष्टी आपण बघतो. या देशाला आता जर प्रगतीपथावर किंवा विकसित करायचं असेल तर कुणीतरी एक खमक्या पंतप्रधान आणि पूर्ण बहुमताचं सरकार या देशामध्ये पाहिजेत. आणि जे आपल्या पासपोर्टला महत्त्व आले, आपल्या देशातल्या नागरिकांना विदेशात जे काही महत्त्व आले, देशाची मान जी विदेशामध्ये उंचावलेली आहे, आज भारताच्या कुठल्याही नागरिकाला कोणत्याही जगातील कुठल्याही देशामध्ये त्याचं मान सन्मान केला जातो. हे सगळं करताना किंवा हे सगळं होत असताना देशातील प्रत्येक नागरिकाला अभिमान वाटतो. हे सगळं काम करत असताना देशातील पंतप्रधानांनी फक्त नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम यासाठी कार्य केले. आता अनेक देशांमध्ये अनेक प्रकारचे संकट येत असतात.
भारताकडून होणारी मदत अगदी सुरुवातीला मिळत असते, अशी भारताची एक ओळख आहे. पण भारताला काही या काँग्रेसच्या किंवा या सगळ्या इंडी आघाडीतील हे जे काही घटक पक्ष होते, यांनी 2004 ते 2014 या कार्यकाळामध्ये फक्त एक लुटण्याची प्रक्रिया किंवा लुटण्याचा देश म्हणून यांनी जवळजवळ 12 लाख कोटी रुपयाची लूट देशामध्ये केली आणि पंतप्रधानांनी या सगळ्या गोष्टी, यांची दुकानं बंद केली. यांना आता आता आपले पक्ष, पार्ट्या यांचं काय करावं अशी परिस्थिती आहे. तेव्हा पंतप्रधानांनी अगदी व्यवस्थित सांगितले की हे सगळे पक्ष, यांचे पारिवारिक पक्ष, यांच्या खाजगी पक्ष, हे यांचे दुकानं हे 10 वर्षापासून बंद पडण्याच्या मार्गावर आहे. यांची राजनीती फक्त यांच्या मुलाबाळांसाठी आहे. कोणाला मुलाला मुख्यमंत्री करायचे, कोणाला मुलीला मुख्यमंत्री करायचे. यांना देशाच्या नागरिकांसाठी, राज्याच्या नागरिकांसाठी काही यांचं काही पडलेलं नाही. यांना यांच्या प्रॉपर्ट्या, संपत्त्या, देश कसा, राज्य कसं लुटायला मिळेल आणि या देशावर, राज्यावर आपल्याला कशी आपलं वर्चस्व गाजवता येईल. आणि मग जे शरद पवारांनी त्यांचं जे काही बारामतीचं निवडणूक झाल्यावर शरद पवारांना एक साक्षात्कार झाला. मग त्यांनी कुठंतरी एक इंटरव्ह्यू देऊन टाकला की आता 4 जूनच्या नंतर खरं तर काँग्रेसची परिस्थिती अतिशय गंभीर होणार आहे. आणि मग काँग्रेसचं काय, आता काँग्रेसला खरं तर विरोधी पक्ष नेता पद पण मिळेल की नाही याची गॅरंटी नाही, अशी शरद पवारांना खात्री आली. मग शरद पवारांनी त्यातून एक आयडिया काढल्यासारखी वाटते की जे काही प्रादेशिक पक्ष असतील त्यांचे अस्तित्व आता धोक्यात आहे. खरं तर या सगळ्यांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं किंवा विलीन होतीलच. मग आता त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आहे किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, हे सगळे पक्ष लुप्त होतील असं जे काही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितले ते पण तुम्ही एकदा बघा. तेव्हा या लोकांची आता
साथियों, ये नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी पार्टी, इसका कांग्रेस में विलय होना पक्का है। और जब ये नकली शिवसेना का कांग्रेस में विलय हो जाएगा, मुझे सबसे ज्यादा याद बाला साहब ठाकरे की आएगी, क्योंकि बाला साहब जी कहते थे, जिस दिन लगा कि शिवसेना कांग्रेस बन गई है, उस दिन शिवसेना समाप्त कर दूंगा। मतलब अब नकली शिवसेना का अता पता भी रहने वाला नहीं है। और मुझे लगता है ये जो विनाश हो रहा है, ये बाला साहब को सबसे ज्यादा दुखी करता होगा। साथियों, नकली शिवसेना ने बाला साहब के हर सपने को चूर चूर कर दिया है। बाला साहब ठाकरे का सपना था अयोध्या में भव्य राम मंदिर का निर्माण हो। बाला साहब का सपना था जम्मू कश्मीर से आर्टिकल 370 खत्म हो। ये सपना पूरा हुआ, लेकिन इससे सबसे ज्यादा चीड़ ये नकली शिवसेना को हो रही है।
दुकानं बंद झालेली आहे. यांची परिस्थिती आता अशी आहे की यांना असं वाटतंय की कमीत कमी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर जे काही आपण जर समजा सगळ्यांनी मिळून काँग्रेसला मध्ये विलीन झालो तर कदाचित विरोधी पक्षाची जी काही फिगर लागते, आकडा लागतो, तो कदाचित आपल्याला तो येईल. म्हणून आपण काँग्रेस जरी किती कसंही असलं तरी पण काँग्रेसबरोबर आता जायला पाहिजे. म्हणजे काँग्रेसचा आणि आपला सगळ्यांचा आकडा असा विरोधी पक्ष नेत्यापर्यंत जाईल. कारण या 10 वर्षामध्ये या सगळ्या लोकांना काँग्रेससहित यांना विरोधी पक्ष नेतापद देऊ शकले नाही. विरोधी पक्षाने या 10 वर्षामध्ये विरोधी पक्षाची भूमिकासुद्धा व्यवस्थित बजावलेली दिसत नाही. विरोधाला विरोध करायचा, नरेंद्र मोदींचा विरोध करता करता देशाचा विरोध करायला हे सगळे मंडळी आता टपलेली आहे. यांच्यासाठी देश काही महत्त्वाचा नाही. यांना नरेंद्र मोदींना हरवायचं आहे. मग नरेंद्र मोदींनी कुठलंही काही चांगलंही केलं तरी यांना ते चांगलं दिसत नाही, अशी यांची परिस्थिती आहे. त्याच्यामुळं यांच्या बाबतीत किती बोलावं, काय बोलावं, हा देश यांच्यासाठी फक्त लुटण्याचं साधन आहे. त्याच्यामुळंच जे शरद पवारांनी सांगितलं की हे छोटे मोठे पक्ष 4 जूनच्या नंतर काँग्रेसमध्ये विलीन होतील आणि यांचं अस्तित्व आता संपल्यात जमाय, हे पंतप्रधानांनी आपल्या शब्दात जे सांगितलं ते आपण बघितले. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.